सकाळी सकाळी एवढ्या फ्रेश वातावरणात आणि पक्ष्यांच्या किलबिलाट, अगोदर एवढं छान असं पक्ष्यांचा किलबिलाट चालू झालाय. आणि हे शेवग्याचं जे झाड आहे ना, ती पपया पण लागले त्यानं त्याला, त्या झाडाला पपया लागल्यामुळं ना तिथं पक्ष्यांची राहायची जागा आहे, त्याच्यामुळं लय पक्षी असते तर त्या झाडावर भरपूर पक्षी येतात. आता सकाळी सकाळी आवाज येतो एवढा भारी आणि दिवसभर पण त्यांचं चालूच असतं. 2-3 दिवस झालं चाफ्याची फुलंच तोडली नव्हती, कारण ही फुलं रोज अशी उमलत नाही ती, 2-3 दिवसात उमलत होती म्हणून तोडली नव्हती. म्हणलं एकदमच तोडायची एकाच दिवशी. अंजीर एक पिकलेलं सापडले बघ, किती छान पिकले. आणि लगेच पाखरं पण त्याला टोकरायला लागली ती म्हणून तोडलं. लगेचच खाते ती, कारण त्यांचं घरच आहे ना तिथं पाखरांचं, त्याच्यामुळं. चाफ्याचं झाड एवढं उंच गेलंय ना, ते फुलंच हाताला येत नाही.
<laughs>
आणि फाटा असा करायला गेला की फाटा तुटतोय लगेच.
तुटतोय.
सकाळी सकाळी अगोदर छान अशी देवपूजा करून घेऊया म्हणलं, मग पुढच्या कामाला लागूया. चला आता फुलं तर गोळा केले ती, थांब देते <laughs> तुलाच अंजीर तोडले.
अंजीर दे.
फुलं तर गोळा केले ती, चला छान अशी देवपूजा करून घेऊ म्हणलं. सकाळी सकाळी एवढी सगळी फुलं आणली ती म्हणजे एकदम छान अशी देवपूजा तर झालीच पाहिजे लोके नाही, म्हणून सगळ्यात अगोदर ना सकाळी सकाळी फुलं आणली आणि सगळ्यात अगोदर देवांची देवपूजा करून घेतली. फुलं जर नसली ना तर देवपूजाच केल्यासारखं वाटत नाही मला. पण 2-3 दिवस झाले ना फुलंच उमललेली नव्हती, कारण चाफ्याची फुलं ना एकत्रच उमलली तर सगळी उमलतात. आणि आपली जास्वंदीचं झाड तोडलंय त्याच्यामुळं जास्वंदीची काही फुलं नाहीत हे तर तुम्हाला माहितीच आहे. एकदम छान अशी देवपूजा आज झाली होती बरं का. फुलं ठेवून देवपूजा केली ना तर दिवसभर घरात आलं ना किचनमध्ये तर एकदम प्रसन्न वाटतं बघा सकाळी सकाळी. तुमच्यासोबत पण असंच होतं का मला नक्की सांगा बरं का. आणि माझी देवपूजा कशी वाटते तुम्हाला हे पण मला नक्की सांगा. चला अजून पुढं आपल्याला भरपूर कामं पण आहेत.
हॅलो की हॅलो.
ह्याला अजून खायला ठेवलं नाही ग,
हॅलो हॅलो हॅलो.
भूक लागली त्याला. आणि नुसतं कान आणि तोंडच हलवायला सांग त्याला.
हॅलो हॅलो, तोंड हलवलं, कान हलवलं, कान.
आज ना सगळ्यात खास दिवस आहे बरं का. आज खास दिवस कशासाठी आहे तुम्हाला सांगू का? तुमच्या सगळ्यांच्या लाडक्या आई साहेब आणि बाबा यांच्या दोघांची आज anniversary आहे. तर माझे मम्मी आणि बाबा, मम्मी आणि बाबाच म्हणतो आम्ही लहानपणापासून त्यांना, कारण पहिल्यापासून लहानपणापासून सवय लागली तसंच. आई बाबा म्हणणं हे सरळ आहे मान्य आहे, पण मम्मी बाबा जशी सवय लागली तशी आणि आम्हाला सगळ्यांना तसं बनायला पण आवडतं. तर आज माझ्या मम्मीचा आणि बाबाच्या लग्नाची anniversary बरं का. तर हे आनंदाचा क्षण एवढा आहे ना माझ्यासाठी. माझ्या मम्मीनं आणि बाबानं मला लहानाचं मोठं करायसाठी भरपूर सगळी मेहनत प्रत्येकाचेच आई बाबा घेत असते ती बरं का. आणि सगळ्यात लाखात एक अशी माझी आई बाबा आहे ती. तीन मुली होत्या पण त्यांनी कधीच आमची चिडचिडपणा केला नाही. आता दिदूबाळानं मला पण बोलवलं होतं तर तुला शक्य असेल तर ये म्हणून, पण पोरांची शाळा आणि घरातल्या काय थोड्याफार अडचणी तर प्रत्येकालाच असते, त्या संसार म्हणल्यावर सगळं काय महाग असतं, त्याच्यामुळं मला काय जाणं शक्य नव्हतं. आणि मागच्या महिन्यातच मी जाऊन आली होती तिकडनं, हे तर तुम्ही बघितलेच आपल्या अगोदरच्या ब्लॉगमध्ये. तर त्याच्यामुळं आता काय लगेच येणं होणार नाही म्हटलं, पण पुढच्या वर्षी नक्कीच मी माझ्या स्वतःच्या पायावर उभी राहून त्यांना माझ्या आईबाबांची anniversary साजरी करणार असं मी माझ्या मनात ठरवलं. आणि मी मनात जो निश्चय केलाय तो मला माझ्या युट्यूब फॅमिली सोबत शेअर करायचा होता. तर त्याच्यामुळेच मी हे मोठ्या ब्लॉगमध्ये म्हणलं थोडंसं हे पण बोलावं की आज माझ्या आई बाबाची मम्मी बाबाची anniversary आहे. तर पुढच्या वर्षी ना मी असं ठरवलंय माझ्या मनात की मी स्वतः माझ्या पायावर उभी राहून माझ्या मम्मीची आणि बाबाची anniversary साजरी करणार आहे बरं का. तर आपल्या मुलीनं आपल्या स्वतःच्या कमाईनं केलेली anniversary ही त्यांच्यासाठी ना एकदम भारी गिफ्ट असेल जगातलं असं मला वाटतंय. आपल्या दिदूबाळानं आता ठरवलंय त्यांची anniversary करायची, तर पुढच्या वर्षीपर्यंत मी पण नक्कीच त्यांची anniversary साजरी करीन आणि करीनच मी असं ठरवलंय. मी मनात जर आपली गोष्ट कुठली ठरवलेली असती तर ती नक्कीच पूर्ण होती, हो का नाही? आणि स्वामी समर्थ पण त्याला जर आपला खरोखरच अट्टाहास असला त्या गोष्टीपर्यंत पोहोचण्याचा तर स्वामींचा पण आशीर्वाद असतो आपल्या पाठीमागं, तर ते त्यामध्ये आपल्याला यश मिळतंच. तुमचं याबद्दल काय मत आहे ते मला नक्की सांगा. आपली मुलं आपल्या स्वतःच्या पायावर उभे राहिलेली प्रत्येकच आई वडिलाला आवडतात, पण तीन मुली होत्या आणि एक मुलगा, आणि आता त्यांची परिस्थिती चांगली आहे, पण आम्ही लहान होतो त्यावेळेस परिस्थिती हालाकीची होती, त्याच्यामुळं आम्हाला काही जास्त शिकवणं पण झालं नाही त्यांना. तर थोडं थोडं शिक्षण झाल्यावर आमची लग्न झाली होती, त्याच्यामुळं दिदूबाळ आपलं नशीब होणार बरं का. त्याला त्याची दिदूबाळाचे शिक्षण होईपर्यंत परिस्थिती पण चांगली झाली आणि सगळंच मार्गी लागायला लागलं. त्याच्यामुळं दिदूबाळाला जास्त दिवस आईबाबाजवळ राहण्याचं सुख मिळालंय, चांगलं आहे, तिचं नशीब होतं.
पण असो, त्या मला त्याच्याबद्दल पण काय म्हणायचं ना, आमचं लग्न केलं ते पण चांगलं झालंय. कधी ना कधी लग्न तर करायचंय. माझं सगळं चांगलं आहे, सासरची माणसं पण चांगली आहेत आणि माझ्या आईबाबांचा कुठलाच निर्णय आतापर्यंत चुकलेला नाही. पण मला असं वाटलं की त्यांच्या anniversary साठी ही ना सगळ्यात म्हणजे मी हे दोन शब्द आपल्या जन्म दिलेल्या लेकरांनी दोन शब्द एवढे चांगले बोललेलं तर सुखच आहे, आहे का नाही? कुठल्या पण आईबापाला कुठलं पण मोठं गिफ्ट देण्यासाठी तर त्यांच्यासाठी दोन शब्द माझे की माझ्या मनात काय आहे त्यांच्याबद्दल, त्याच्यासाठी एकदम लाखात एक माझे आईबाबा आहेत बरं का. तर माझे हे विचार तुम्हाला कसे वाटले नक्कीच सांगा बरं का. आणि हॅपी anniversary मम्मीला आणि बाबाला माझ्या अजून एकदा.
होय, पोलीस स्टेशनला पेशनला पाठवते. पप्पाला पाठवते. पप्पाला सोबत नाही घेऊन जाऊ.
आज चपाती भाकरीला सुट्टी, त्याच्यामुळं गरमागरम मसाले भात केलाय. आपली ही कुटी करायची चालू आहे मकाची, त्याच्यामुळं कटरवाली बाहेर आले ती, तर त्याच्यामुळं आज काय मी चपाती भाकरी बनवणार नाही. श्लोकच्या आणि ओवीची शाळेची वेळ पण झाली. मसाले भात बनवला. श्लोकच्या बाबा तर आज सकाळी सकाळीच गेले, त्यांनी काय खाल्लं नाही आणि आज डबा पण नेला नाही, ते जरा बाहेर गेल्यामुळं. तर मग म्हणलं मसाले भात मी, श्लोक आणि ओवी आम्ही तिघं जणच आहे, त्याच्यामुळं आजीबाईचा तर आहे उपवास, त्यांच्यासाठी शाबू भिजत घातलेला आहे. आता मसाले भाताची काय मी रेसिपी तुमच्यासोबत शेअर केली नाही बरं का. मसाले भाताची रेसिपी काय शेअर केलेली नाही, कारण म्हणलं तुम्हाला जर पाहिजे असेल मी कशी बनवते मसाले भात तर मला कमेंटमध्ये सांगा, पुढच्या वेळेस नक्की शेअर करेन बरं का. आणि छान असा मसाले भात केलेला आहे गरमागरम. आता ही श्लोकला खायला दिला, यांची शाळेची पण वेळ झालेली आहे, तर पटकन श्लोकला आणि ओवीला मला शाळेत पण सोडायचे. तर चला.